जय हिंद मित्रांनो, मी sarpmitra Akash Zombade. तर मित्रांनो, आज आपण रसेल्स व्हायपर या सापाबद्दल ऑल डिटेल्स मध्ये माहिती जाणून घेणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि प्लीज मित्रांनो, आपल्या चॅनेलला जर कुणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. तर मित्रांनो, हा बघू शकता, हा एक विषारी जातीचा साप, मराठीमध्ये ghonas, आणि प्रत्येक स्टेटमध्ये ह्या सापाला वेगवेगळ्या नावाने ओळखला जातो. इंग्लिशमध्ये एकच नाव आहे, रसेल्स व्हायपर. रसेल्स व्हायपर म्हटलं की भरपूर sarpmiत्रांच्या अंगावर काटा येतो, कारण ह्या सापाचं नेचर दुसऱ्या सापाच्या तुलनेमध्ये खूप वेगळं असतं आणि ह्या सापाला वेगळं बनवतं म्हणजे की तो त्याचा आवाज. आता तो कॉईल करून बसलेला आहे, तर तुम्हाला इथं क्लोजली व्हिडिओ हेड दिसेल. तर त्याचं हेड त्रिकोणी शेपचं हेड असतं. हेड पासून ते शिफ्टीपर्यंत गोल गोल आकाराची चैन ही या सापाची ओळख आहे. आणि हा साप पूर्णपणे पिवळ्या शरीरावर ब्लॅक कलरचे काळे चट्टे ही बघायला मिळतात. आणि हा साप आपल्या महाराष्ट्रामध्ये जवळपास सहा ते सात फुटापर्यंत वाढतो. आणि विशेष म्हणजे की ह्या सापाबद्दल की दुसरे साप ते डायरेक्ट अंडे देतात, पण हा साप थोडा वेगळा आहे. हा साप डायरेक्ट पिल्लेला जन्म देतो आणि जवळपास एक मादी जवळपास साठ ते ऐंशीच्या आसपास पिल्ल देते. कारण त्यांची संख्या भरपूर आहे, पण मित्रांनो तेवढी संख्या वाचत नाही, कारण काही लोक अंधश्रद्धेला बळी पडून त्या सापाला मारतात. दुसरी गोष्ट, ह्या सापाला कंट्रोल आणण्यासाठी दुसरे सापही या सापाचा शिकार करतात. म्हणजे साप सापाला खातो, पक्षी आणि मुंगूस झालं हे सापाचं कंट्रोल आणण्याचं काम करतं, कारण निसर्गाचं चक्र आहे, इकून मेकावर इकून मेक डिपेंड. आणि मित्रांनो, खऱ्या अर्थाने शेतकऱ्याचा हा sarpmitra आहे, कारण उंदीर आणि बेडकाची संख्या भरपूर वाढली, कारण शेतामध्ये जे पीक पिकवलं जातं ते उंदीर बेडक नासाडी करतं, त्याच्यावर कंट्रोल आणण्याचं काम हे साप करतो. आणि भरपूर प्रमाणामध्ये उंदीर आणि बेडकापासून रोग पसरले जातात, त्याच्यावर कंट्रोल आणण्याचा एक साप करतो. तो विषारी असो की बिनविषारी असो, हा इनकेस विषारी आहे पण हा स्वतःहून चावत नाही. जर तुम्ही त्याला ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी जर तुम्ही पकडायचा प्रयत्न केला, जर तुम्ही प्रॉपर rescuer नसताल आणि जर तुम्ही त्याला रेस्क्यू करायचा प्रयत्न केला तर त्याच्यामध्ये बाईट होण्याचे खूप पॉसिबिलिटी राहते. जर एखाद्या ठिकाणी जर साप आहे, जर तुम्ही तिथून जात असताना तर त्या टायमाला हा एक कुकरच्या शिट्टीसारखा आवाज काढतो, तर तुम्ही समजलं पाहिजे की बाबा इथं कुठला तरी साप लपलेला आहे, जेणेकरून त्या दिशेला न जाता तुमची दिशा दुसरी करा, जेणेकरून तुम्हाला snakebite होणार नाही. आणि ह्याचा तुम्ही कलर बघू शकता, पाल्या पाचोळ्यामध्ये किंवा दगडाच्या ह्याच्यामध्ये, मातीच्या ढिगाऱ्यामध्ये ह्या सापाचा कलर तुम्हाला बघायला आणि ह्या साप ओळखणं खूप कठीण राहतं. जास्त प्रमाणामध्ये आता ऊसतोडी चालू आहे आणि ऊसतोडीच्या टायमाला हा साप जास्त प्रमाणामध्ये ऊसाच्या शेतामध्ये राहतो. मग त्या त्या टायमाला जर माझे बांधव ऊस तोडत असताना जर इनकेस जर तुम्ही त्याच्यावर हात पाय पडला तर त्या टायमाला ह्या सापाचा सर्पदंश होऊ शकतो. जर सर्पदंश झाला तर तुम्ही घाबरून जायचं नाही, कुठलाही साप चावू द्या, आता विज्ञान खूप पुढे गेलेलं आहे, त्याच्यामुळं कुठलाही साप चावू द्या, जर तुम्ही प्रॉपर इलाज केला तर शंभर टक्के माणूस वाचू शकतो. कारण भरपूर भागामध्ये, ग्रामीण भागामध्ये गैरसमज असा होतो की रसेल्स व्हायपर म्हणजे ghonas किंवा परड ह्या जातीचा जर साप चावला तर त्या ठिकाणी तुम्ही आवळपट्टीचा यूज करा, कारण हे अजिबात चुकीचं आहे मित्रांनो. हा साप चावल्यावर तुम्ही आवळपट्टीचा यूज करायचा नाही. ज्या ठिकाणी ज्या पार्टवर ह्या सापाची बाईट होते तो पार्ट तुम्हाला मार्क क्लिअरपणे दिसून येतो. दुसरी गोष्ट म्हणजे की त्या पेशंटला त्रास भयंकर होतो, हाताला स्वेलिंग येते, रक्तस्राव होतो आणि जेवढ्या बॉडीमध्ये जेवढे ऑर्गन आहे त्याच्यापासून ब्लड क्लॉटिंग निघायला सुरुवात होते. शक्य होईल तेवढं अंधश्रद्धेला बळी न पडता सरळ गव्हर्नमेंट हॉस्पिटलला जावा, कारण ह्या म्हणजे की एक कुंडली मारून बसलाय, हा कॉईल करून बसलाय आणि जर तुम्ही इनकेस ह्याच्यापासून जर हालचाल केली किंवा त्याला पकडायचा प्रयत्न केला तर तो मॅक लांबीच्या दीडपट उडून चावू शकतो. कारण मी सेफ डिस्टन्समध्ये आहे, माझ्यापर्यंत येणार नाही. कारण मित्रांनो कुणीही कुणाचं काम करू शकत नाही, मी एक rescuer आहे, म्हणून मी त्या हर व्हिडिओमध्ये, प्रत्येक व्हिडिओमध्ये सापाची इन्फॉर्मेशन सांगतो, जेणेकरून आपल्या भागामध्ये एखाद्या माझ्या भावाचा जर जीव वाचला ते माझ्यासाठी मी सार्थक होईल. तर मित्रांनो अंधश्रद्धे बळी न पडता सरळ गव्हर्नमेंट हॉस्पिटलला जावा, कारण कुठला साप जर चावला तर तुम्ही चुकीच्या पद्धतीने इलाज करता, म्हणून ह्या सापाला तुम्ही चुकीचं ठरवता. तर मित्रांनो साप चावल्यावर जवळच्या नियर बाय गव्हर्नमेंट हॉस्पिटलला जावा, तरच त्या पेशंटचा जीव वाचू शकतो.
व्हिडिओ काढतो. व्हिडिओ घेता का नाही? अरे अंधार पडेल नंतर घेता का माझा व्हिडिओ?
भरपूर लोक कमेंट करतात की ह्या सापाला मारून टाका, ह्याला वाचवू नका, कारण sarpmitra सर्वात जास्त ह्या सापाची आबादी वाढवतात, संख्या वाढवतात. तर मित्रांनो कुठला साप स्वतःहून चावत नाही. जर निसर्गामध्ये जर सापच राहिले नाही तर उंदीर बेडकाची संख्या वाढेल, त्याच्यामुळे भरपूर रोग वाढतील आणि रोगामुळं निसर्ग नाही राहणार, आणि निसर्ग नाही राहिला तर आप तुम्ही आम्ही वाचणार नाहीत, ही शंभर टक्के. कारण मित्रांनो ज्या पेशंटला ह्या सापाची बाईट होते, कारण त्या ह्या सापाचं जी रोग प्रतिविष, त्याला स्नेक अँटीट्यूड म्हटलं जातं, त्याच्याच पासून त्या पेशंटचा जीव वाचू शकतो.
आणि भरपूर प्रमाणात मेडिसिनमध्ये ह्या सापाचा विषाचा, वेनमचा वापर केला जातो. जे विषारी आहे पण स्वतःहून चावत नाही. कारण सापाबद्दल तुम्ही प्रॉपर माहिती घ्या, तेव्हा तुम्हाला समजेल की बाबा हा सापापासून तुम्हाला कुठल्या प्रकारचा धोका नाही. साप दिसला तर तुम्ही त्याला त्याला न पकडता, त्याला न त्रास देता तुम्ही एखाद्या जवळच्या sarpmitraला फोन करा, जेणेकरून अशा जीवांना जीवदान भेटेल. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि मित्रांनो कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.
कसली पाहिजे. थांब ना, मी काढ की परत.